होणार सून मी या घरची या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री tejashree pradhan तिच्या नव्या प्रोजेक्टमधून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तेजश्रीने काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये तिने नवीन वेब सिरीज नवीन सुरुवात असे कॅप्शन लिहिले होते. त्यामुळे तेजश्रीच्या नव्या प्रोजेक्टची हिंट चाहत्यांना मिळाली होती. तसेच तेजश्री सध्या वीण दोघातील ही तुटेना या मालिकेत स्वानंदी नावाची मुख्य भूमिका करत असून या मालिकेत आता तिच्या लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. यातच तिने आता तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर पुन्हा अस्वामी या नवीन प्रोजेक्टचे अपडेट दिल्यामुळे चाहत्यांमध्ये याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. या पोस्टमध्ये तिने मीट दिया असं कॅप्शन दिलंय. यामुळे तिच्या नव्या वेब स्टोरी मधील भूमिकेचे नाव दिया असल्याचे समजते. तसेच या भूमिकेबद्दल आणखीन अपडेट्स लवकरच शेअर करेन असंही तेजश्री सांगते. यापूर्वी तेजश्रीने प्रेमाची गोष्ट, अगबाई सासूबाई या मालिकांमध्ये मुख्य भूमिका केली आहे. तर झेंडा, शर्यत, ती सध्या काय करते या चित्रपटांमधून तिच्या सौम्य भूमिकांनी लोकांचे प्रेम मिळवले आहे.